रामकृष्ण हरी माऊली. मित्र हो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कमरेवरची चरबी कमी करण्यासाठीचे फक्त 10 सोपे व्यायाम प्रकार सांगणार आहे. हे व्यायाम प्रकार तुम्हाला दररोज नियमितपणे फक्त 10 मिनिट करायचे आहेत. व्हिडिओच्या अगदी सुरुवातीलाच मी खात्रीशीरपणे सांगू शकतो की जर तुम्ही अशा प्रकारे नियमित व्यायाम केले मी सांगितल्याप्रमाणे, तर अगदी पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला त्याचे रिझल्ट अनुभवायला येतील आणि अगदी 8 दिवसामध्येच चांगला फरक तुमच्या कमरेच्या चरबीमध्ये तुम्हाला जाणवायला लागेल. एकूणच तुमचं अंग सगळं मोकळं मोकळं वाटायला लागेल, फिट वाटायला लागेल. तुमची जी फिट होणारी पॅन्ट आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला बसायला लागेल. तुमच्या शरीराचा बांधा खूप चांगल्या प्रकारे सुडौल बनेल आणि त्याची जी फिगर आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे मेंटेन ठेवण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. यासाठी तुम्हाला एक नया पैसा खर्च करायचा नाही, कुठलं औषध घ्यायचं नाही, बाहेर कुठं क्लासला जायचं नाही, जिमला जायचं नाही. फक्त घरातल्या घरात 10 मिनिटासाठी तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. मित्र हो, हे व्यायाम तुम्हाला नेमके कसे करायचे, ते करण्याची शास्त्रोक्त पद्धत नेमकी कशी आहे, त्याचा नेमका शास्त्रीय फायदा कशा पद्धतीने आपल्या शरीराला आपल्या कमरेची चरबी कमी करण्यासाठी होणार आहे, यासोबतच हा व्यायाम नेमका कधी कुठल्या वेळेला करायचा आहे हे देखील मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या, प्रत्येक स्टेप बारकाईनं लक्षपूर्वक बघा आणि त्याप्रमाणेच माझ्यासमोर माझ्यासोबत हा व्हिडिओ लावून तुम्ही दररोज हा व्यायाम करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. यासोबतच अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, तुमच्या कमरेचं मांस कुठल्याही कारणामुळे वाढलेलं असू द्या, हा व्यायाम तुम्हाला ते मांस चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या विना दुष्परिणाम कमी करण्यासाठी मदत करणार आहे. सगळ्यात पहिला व्यायाम प्रकार आहे, तुम्हाला काय करायचं, दोन पायामध्ये अंतर घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पायामध्ये अंतर घेत असताना जेवढी उंची जास्त तेवढं अंतर जास्त असणं अपेक्षित आहे. आता काय करायचं तुम्हाला, हा जो उजवा हात आहे तो तुम्हाला इथं जमिनीवरती अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि हा जो डावा हात आहे तो अशा प्रकारे तुम्हाला आकाशाकडे ठेवायचा आहे. तुम्ही हे बघू शकता कशा प्रकारे आहे. आणि हे अशाच पोझिशनला थांबायचं नाही, तर तुम्हाला या हातांची अदलाबदल करायची आहे. गुडघे पाय गुडघ्यातून अजिबात दुमडायचे नाहीयेत, गुडघे सरळ ठेवायचे, पाय सरळ ठेवायचे आहेत. बघा चांगल्या प्रकारे नीट लक्षपूर्वक बघा आणि हे अदलाबदल अशा प्रकारे तुम्हाला करायचे. खूप छान. हे 1 मिनिटासाठी फक्त तुम्हाला दररोज करायचं आहे. चांगला पीळ तुमच्या कमरेच्या पोटाच्या खालच्या मांसपेशींना मिळणार आहे आणि तिथलं जे फॅट आहे अक्षरशः पाण्यासारखं वितळून जाण्यासाठी मदत होणार आहे. आणि एकदा ते कमी झालं की पुन्हा वाढण्याची शक्यता फार कमी आहे, कारण तिथल्या मांसपेशींना खूप चांगला टोन मिळणार आहे, लवचिकता मिळणार आहे. हे अशा प्रकारे तुम्ही मान देखील हलवू शकता, वर खाली करू शकता.
डावीकडे उजवीकडे करू शकता. बघा, एका पॅरलल रेषेमध्ये हे दोन्ही हात येत आहेत, आकाशाकडं खाली, आकाशाकडं खाली, अशा प्रकारे. हा 1 मिनिटाचा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. सुरुवातीला जर तुम्हाला जास्त त्रास होत असेल तर अर्धा मिनिट करा, नंतर हळूहळू तुम्ही त्याचा वेळ वाढवू शकता. तर मित्रांनो, हा झाला पहिला व्यायाम प्रकार. आता दुसरा व्यायाम अतिशय सोपा आणि सहज करता येणार आणि खूप जास्त परिणामकारक असणारा हा व्यायाम आहे. पहिल्यासारखंच तुम्हाला पायामध्ये अंतर घेऊन ठेवायचं आहे, अशा प्रकारे उभं राहायचं आहे. आता काय करायचं, तुमचा डावा हात तुमच्या डाव्या पायावरून घसरवत खाली न्यायचा आहे आणि सोबतच तुम्हाला डावीकडे कमरेतून खाली झुकायचं आहे. ते झुकत असताना हा उजवा जो हात आहे तो डोक्याच्या वर घेऊन तुमच्या डाव्या पायाकडे किंवा डाव्या बाजूकडे अशा प्रकारे झुकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, खूप सोपा आहे आणि खूप जास्त परिणामकारक आहे. हे अशा प्रकारे खूप छान, व्हेरी गुड. रामकृष्ण हरी म्हणायचं आणि करायचा. खूप छान. रोज तुम्हाला हे करण्यासाठी हा व्हिडिओ खूप चांगल्या प्रकारे मदत करणार आहे. 10च फक्त व्यायाम आहेत आणि रोज फक्त 10 मिनिट करायचंय, तुम्हाला याचा चांगला फायदा होणार आहे. बघा, हा जो आहे ती खूप चांगल्या प्रकारे बसणार आहे इथल्या मांसपेशींना आणि इथं असलेलं जे गच्च बसलेलं जे फॅट आहे ते लूज होऊन ते बर्न होण्यासाठी खूप चांगला फायदा होणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर विरुद्ध दिशेला कशा पद्धतीनं खूप छान, हे पहा, अशा प्रकारे जेवढं शक्य होईल तेवढं झुकण्याचा प्रयत्न करा. हात देखील जेवढा वरून तुम्हाला घेता येईल तेवढा तुम्हाला वरून न्यायचा आहे. अतिशय चांगला इफेक्टिव्ह असा हा फॅट बर्न करणारा व्यायाम आहे. हा झाला दुसरा व्यायाम प्रकार. आता पाहूया तिसरा सोपा व्यायाम प्रकार. पायामध्ये थोडंसं अंतर घ्यायचं, जास्त अंतर घ्यायचं नाही. तुमच्या दोन्ही हाताची जी बोटं आहेत ती अशा प्रकारे तुम्हाला लॉक करून घ्यायची आहेत आणि अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, आता हा जो उजवा पायाचा गुडघा आहे तो वर उचलायचा आहे, या हाताला टच करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे दोन्ही हात वर उचलायचे आणि तुमचा पाय हा थोडासा तुम्हाला पाठीमागे ठेवायचा आहे. बघा, तुम्हाला अतिशय सहज जमणारी ही स्टेप आहे. हे बघा, खूप छान. क्रॉसमध्ये घ्यायचं ह्याला अतिशय आत्मविश्वासानं, अतिशय चांगल्या प्रकारे. कमरेच्या खालची मांडीची चरबी देखील खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी त्याच्यामुळे आपल्याला नैसर्गिक मदत होणार आहे. आणि हा सायंटिफिक व्यायाम आहे. खूप छान. गाणं लावून, म्युझिक लावून सुद्धा तुम्ही अशा प्रकारे हा व्यायाम अतिशय चांगल्या प्रकारे करू शकता. हे असं. त्याच्यानंतर दुसऱ्या पायाने करायचं, विरुद्ध पायाने, विरुद्ध हाताने, विरुद्ध बाजूला होऊन. हे बघा, हात शक्यतो जितके होतील तेवढे वर घ्यायचे, पाय देखील जेवढा वर घेता येईल तेवढा तुम्हाला घ्यायचा आहे. दम लागेल लागू द्या, मी तुमच्याशी बोलतोय त्याच्यामुळं मला थोडासा दम लागण्याची शक्यता आहे, त्यामुळं आवाज माझा दमल्यासारखा येईल, पण तुम्हाला तोंड बंद करून नाकाने श्वास घेत हा व्यायाम करायचा आहे. ही तिसरी स्टेप आहे, अतिशय चांगली सोपी. आता चौथा सोपा व्यायाम प्रकार काय आहे, पायामध्ये थोडंसं अंतर घ्यायचंय, तुम्हाला हातामध्ये बॉल घेतल्यासारखं करायचं अशा प्रकारे, किंवा घरामध्ये तुमचा बॉल असेल मोठा तर तुम्ही तो हातामध्ये घेऊ शकता. आणि हा अशा पोझिशन मधला जो हात आहे तो तुम्हाला डावीकडे उजवीकडे वळवायचा आहे, जेवढे शक्य होईल तेवढं तुम्हाला वळवायचं आहे. हे बघा, इतकं वळवा की तुम्हाला विरुद्ध दिशेचा पाय तुमच्या डोळ्यांना दिसला पाहिजे. सरळ ताट उभं राहायचंय, कमरेतून मानेतून ताट व्हायचंय, झुकायचं नाही. हे बघा, खूप चांगला व्यायाम, चांगला पीळ कमरेला बसतो, मांडीच्या वरच्या मांसपेशींना बसतो, पोटाच्या बेंबीच्या खालच्या बाजूला बसतो आणि तुमचा जो कमरेचा घेर आहे खूप चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या वितळण्यासाठी, कमी होण्यासाठी याच्यामुळं तुम्हाला मदत होणार आहे. पहा, 1 मिनिट फक्त तुम्हाला ही पोझिशन अशा पद्धतीनं हा व्यायाम करायचा आहे. शक्य तितकं वळायचं आहे. खूप छान वाटतंय तुम्हाला. डोळे मात्र बंद करू नका, अन्यथा तुम्हाला चक्कर येऊ शकते. तर हा झाला चौथा व्यायाम प्रकार. तर हो पाचवा सोपा व्यायाम प्रकार आहे. पायामध्ये थोडंसं अंतर घ्यायचंय आणि तुमच्या दोन्ही हाताला अशा प्रकारे बोटांना लॉक करून घ्यायचं एकमेकांच्या मध्ये आणि अशा प्रकारे तुम्हाला वर हात करायचे आहेत. पूर्णपणे हाताचे तळवे हे तुमच्या आकाशाकडे असले पाहिजेत आणि या पोझिशन मधून तुम्हाला आता डावीकडे उजवीकडे शक्य तितकं झुकायचं आहे. पहा, परत नॉर्मल पोझिशनला या, इकडे व्हा, नॉर्मल पोझिशन, हे अशा शक्य तितकं तुम्हाला झुकायचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यामुळे खूप चांगला पीळ, खूप चांगला स्ट्रेन तुमच्या स्ट्रेच तुमच्या कमरेच्या मांसपेशींना मिळणार आहे, पोटाच्या मांसपेशींना मिळणार आहे. हे पहा, हा झाला पाचवा व्यायाम प्रकार. आता सहावा व्यायाम प्रकार देखील सोपाच आहे. पायामध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचं, जेवढी उंची जास्त तेवढं अंतर जास्त, आणि तुमच्या हाताच्या बोटांनी पायाच्या बोटांना टच करायचंय, विरुद्ध हाताच्या बोटांनी विरुद्ध पायाला तुम्हाला टच करायचंय. हात पूर्णपणे तुम्हाला गोल फिरवून घ्यायचा आहे आणि कमरेतून तुम्हाला खाली झुकायचं आहे. बघा, तुम्ही बघू शकता आणि हे तुम्हाला माहीतच आहे. अशा प्रकारे खूप छान हे हात पूर्णपणे जेवढा शक्य होईल तेवढा वर नेण्याचा प्रयत्न करा, वर जाणारा.
खूप छान. 1 मिनिटासाठी तुम्हाला हा व्यायाम प्रकार करायचा आहे. खूप चांगली चरबी कमरेची कमी होण्यासाठी याच्यामुळे तुम्हाला मदत होणार आहे. जेवढं वेगामध्ये करता येईल तेवढं वेगातून करा. पाय गुडघ्यातून दुमडू नका, शक्य तितकं तुम्ही सरळ उभा राहण्याचा प्रयत्न करा. कमरेतून मागं किंवा पुढे झुकू नका. एका सरळ रेषेमध्ये पाय कमरेच्या आले पाहिजेत सीटच्या. आणि खूप चांगला फायदा तुम्हाला या व्यायामाचा होणार आहे. 1 मिनिटासाठी करा, मग परत तुम्ही पूर्वस्थितीमध्ये यायचंय. त्यानंतर सातवा सोपा व्यायाम प्रकार आहे. पायामध्ये थोडंसं अंतर घ्यायचंय तुम्हाला, उजवा पाय वर उचलायचा आहे गुडघ्यातून आणि त्या गुडघ्याला तुम्हाला डाव्या हाताचा कोपरा टच करायचा आहे. कशा प्रकारे बघा, शक्य तितकं तुम्ही हे पाय वर उचला, तुम्हाला समोरचं जे मांस आहे कमरेचं ते चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. मस्त म्युझिक लावा आणि अशा प्रकारे तुम्ही हे हळूहळू करत राहा. खूप चांगला फायदा तुम्हाला या कमरेच्या मांस कमी करण्यासाठी होणार आहे. हे पहा, अशा प्रकारे 1 मिनिट करायचंय, परत सोडून द्यायचंय. पुढचा व्यायाम प्रकार आता आठवा प्रकार आहे. पायामध्ये थोडंसं अंतर घ्यायचं आहे तुम्हाला. तुमच्या दोन्ही हाताच्या मुठी अशा बंद करायच्या आहेत आणि तुमचा जो पाय आहे गुडघ्यातून पूर्णपणे अशा प्रकारे उचलायचा आहे. शक्य तितकं तुम्हाला क्रॉस घ्यायचंय, पाय मागं न्यायचा आहे. इझी आहे, एकदम स्टेप इझी आहे. शक्य तितकं पाय वर उचलायचा आहे आणि मागं न्यायचा शक्य तितकं. त्याच्यानंतर विरुद्ध पाय अशा प्रकारे. खूप चांगलं. खूप चांगला घाम निघणार आहे, खूप चांगलं वर्कआउट तुम्हाला याच्यामुळे होणार आहे. अशा प्रकारे. ओके, आता नववा प्रकार आहे. पायातलं अंतर थोडंसं वाढवायचंय. आता एक हात तुम्हाला कमरेवरती ठेवायचा आहे आणि दुसरा हात तुम्हाला त्या उजव्या बाजूला झुकवायचा आहे डोक्यावर घेऊन. हे अशा प्रकारे अर्धा मिनिट असं करा.
याच्यामुळे खूप चांगला पेच स्ट्रेच तुमच्या कमरेच्या मांसपेशीवर येणार आहे. हे अशा प्रकारे सोपा आहे करायला, काही सुद्धा अवघड नाही, प्रॅक्टिकली सहज शक्य आहे, तुम्हाला समजणारा आहे, अवघड अजिबात नाही, याच्यातली कुठलीच स्टेप अवघड नाही. त्याच्यानंतर डावा हात डाव्या कमरेवरती, कमरेतून वळा डावीकडं आणि उजवा हात अशा प्रकारे तुम्ही सरळ व्हा. फक्त 1 मिनिट करायचंय तुम्हाला. 10 व्यायाम प्रकारला फक्त रोज 10 मिनिट तुमच्या लागणार आहेत. Very good. हा झाला 9वा. आता शेवटचा व्यायाम प्रकार जो तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. काय करायचंय तुम्हाला? जम्पिंग जॅक करायच्यात. कशा पद्धतीनं? जेवढं शक्य होईल तेवढे पाय तुम्हाला फाकवायचे आहेत आणि हात वर अशा प्रकारे टाळीच्या स्वरूपामध्ये घ्यायचे आहे. खूप चांगला घाम, खूप चांगलं वर्कआउट याच्यामुळे होणार आहे. वजन जास्त असेल, गुडघ्यावर जास्त ताण येत असेल तर हा जास्त करू नका, अशा प्रकारे. ओके, तर मित्र हो, नक्कीच हे सगळे व्यायाम प्रकार तुम्हाला अतिशय सोपे वाटलेच असणार याची मला खात्री आहे. तुम्ही आजपासून तुमच्या कमरेची चरबी कमी करण्यासाठी हे व्यायाम सुरू करणार याची देखील मला 100% खात्री आहे. आणि अगदी काही दिवसातच तुम्ही स्वतः मला कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगाल, डॉक्टर तुम्ही सांगितलेला व्यायाम केला आणि आमच्या कमरेची चरबी जादूसारखी पातळ पाण्यासारखी झाली. आणि मग तेव्हा मला खरंच हा व्हिडिओ आवर्जून वेळ काढून केल्याचं सार्थक वाटेल, समाधान वाटेल. मित्र हो, हा व्यायाम कधी करायचा आहे नेमका? तर सकाळी उपाशीपोटी हा व्यायाम तुम्ही करू शकता किंवा सायंकाळी जर तुम्हाला हा व्यायाम करायचा असेल तर दुपारच्या जेवणानंतर किमान 3 ते 4 तासांनी तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. काही जणांचा प्रश्न असतो, वजन खूप जास्त असेल, गुडघ्यावरती जास्त ताण येत असेल तर करावा का, किंवा गुडघ्याचं काही ऑपरेशन झालं असेल तर करावं का, सांध्याचा काही आजार असेल तर करावं का? तुमच्या सांध्याचं कुठलं ऑपरेशन झालं असेल, खूप जास्त वेदना, सूज तुमच्या सांध्यावरती असेल तर हा अवजड व्यायाम तुम्ही शक्यतो टाळा किंवा तो करण्याच्या अगोदर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्या. यासोबतच जर समजा सिझेरियन सेक्शन झाला असेल, म्हणजे सिझर झाला असेल महिलांच्या मध्ये आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला कमरेमध्ये पोटामध्ये चरबी जमा झाली असेल तर अशा वेळी सिझर झाल्या झाल्या लगेच हा व्यायाम तुम्हाला करायचा नाही. कमीत कमी 6 ते 8 महिन्यानंतर तुम्हाला हा व्यायाम सुरू करायचा आहे. त्यापूर्वी देखील तुमच्या डॉक्टरांचा तुम्हाला आवर्जून सल्ला घ्यायचा आहे.
काही जण विचारतात मासिक पाळीमध्ये हा व्यायाम करायचा का? जर तुम्हाला सहन होत असेल, मासिक पाळीमध्ये पोटामध्ये दुखण्याच्या जास्त तीव्र वेदना नसतील तर अशा वेळी तुम्ही हलका फुलका हळूहळू हा व्यायाम नक्कीच करू शकता. तुम्हाला चांगला तो त्याचा फायदा होऊ शकतो. यासोबतच हा व्यायाम फक्त कमरेची चरबी कमी करण्यासाठी नाही तर एकूण तुमचं वजन नियंत्रित ठेवण्यासाठी, पोटाची चरबी कमी करण्यासाठी, मांड्याची चरबी कमी करण्यासाठी देखील अतिशय चांगली मदत करणार आहे. एवढंच नाही तर तुमच्या शरीरामध्ये हॉर्मोनल बॅलन्स ठेवण्यासाठी देखील हा व्यायाम तुम्हाला अतिशय चांगली नैसर्गिक मदत करणार आहे. तर नक्कीच हा व्यायाम प्रकार तुम्हाला आवडलाच असेल याची मला खात्री आहे. तेव्हा लाईकचं बटन न दाबता कृपया पुढे जाऊ नका. यासोबतच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या कमरेची चरबी कुठल्याही दुष्परिणामाशिवाय, कुठल्याही एक नया पैशाशिवाय कमी करता येईल, ते फिट होतील, तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच ह्या देखील व्हिडिओला नेहमीप्रमाणे छान छान कमेंट करून आम्हाला आवर्जून कळवा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला नक्कीच प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.